नमस्कार मित्रांनो, ह्या वेळेस सध्या हे शेअर घेणे फायद्याचे आहे. आता ह्या वेळेस आणि हे शेअर असं का म्हणतोय, कारण की ही वेळ आहे बजेटची, सोबतच राम मंदिराचा आज प्राणप्रतिष्ठा होत आहे, त्याच्यामुळे काही पीएसयू शेअर आहे जे की चांगल्या पॉइंटवर आहे, चांगल्या बाईंग झोनवर आहे, बाईंग पॉइंटवर आहे, जिथे बाकीचे सगळे इन्स्टिट्यूट सहित तिथे बाय करणार आहे, खरेदी करणार आहे, तिथे पण आपल्याला घुसण्याचा चान्स मिळाला तर काय वाईट आहे, बरोबर ना. आणखी एक महत्वाची गोष्ट, बजेट दोन हजार चोवीस नंतर ओके हे शेअर आणखी बुमिंग होऊ शकतात. जर बजेट तुम्हाला वाटतंय बजेटमध्ये नाही मार्केट चढणार नाही, खाली पडणार, मग त्यावेळेस आणखी एक गोष्ट अशी होऊ शकते की बजेटपर्यंत हे शेअर जे आहे चांगले रिटर्न देऊ शकतात. आता जी गोष्ट वाटते की बजेट नाही खाली पडणार किंवा खाली पडू शकतं, तर असं होण्याचे चान्सेस यावेळेस खूप कमी आहे. मागील दहा वर्षात फक्त दोन ते तीन वेळेस म्हणजे जवळपास सात वेळेस मार्केट वरती राहिलेलं आहे आणि इतर तीन वेळेस मार्केट खाली पडलेलं आहे. यावेळेस हे लास्टचं बजेट असल्यामुळे मार्केट वरती जाण्याचे सर्वात जास्त चान्सेस आहे. आता मी तुम्हाला दहा स्टॉक सांगणार आहे आणि हे दहा स्टॉक आहे विथ लेवल आहे, विथ अनालिसिस आहे, स्पेलिंगकडे लक्ष देऊ नका, आणि विदाऊट बँकिंगचे आहे. म्हणजे बऱ्याच जणांना बँकिंगमध्ये इंटरेस्ट असतो, परंतु मी पीएसयू वाले विदाऊट बँकिंग बँकिंगचे स्टॉक निवडलेले आहे, जेणेकरून तुमचा पोर्टफोलिओ हा डायव्हर्सिफाईड होईल. मित्रांनो, तुम्ही येता, व्हिडिओ बघता, शेअर पण घेता, परंतु सबस्क्राईब काही करत नाही, चॅनल शेअर काही करत नाही, मित्रांसोबत लाईक काही करत नाही, ते करू नका, तसं करून घ्या आत्ताच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे you way marathi आणि आता आपण लगेच वळणार आहोत त्या दहा शेअरकडे with level, with target, with buying zone. आता या ठिकाणी सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे हा स्टॉक आहे आर व्ही एन एल, रेल्वेचा स्टॉक आहे हा. याच्या अगोदर तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, मी तुम्हाला याच्या अगोदर रेल्वेचे पाच ते सहा स्टॉक सांगितले होते आणि आजच्या घडीला तुम्ही जर त्याच व्हिडिओवर बघून घेतले असते तर आजच्या घडीला तुम्ही मिनिमम पंधरा टक्के कुठलाही शेअर असू द्या त्याच्यात मिनिमम पंधरा टक्के प्रॉफिटमध्ये असले असते. ओके, जास्त दिवस नाही झाले, जास्तीत जास्त दोन आठवड्यापूर्वी. आणखी एक गोष्ट, मी तुम्हाला जेव्हा जेव्हा असे काही व्हिडिओ बनवतो, असे काही स्टॉक घ्या म्हणून सांगतो, तेव्हा तुम्ही लक्ष दिले, मागचा ओलेक्ट्राचा असू द्या किंवा कोरोना काळातले असू द्या किंवा इतर कुठले असू द्या, मागचे व्हिडिओ बघू शकता, त्याच्यातले सगळेच्या सगळे स्टॉक, ऑलमोस्ट सगळे म्हणतो मी, काही असू शकता, सगळे स्टॉकां स्टॉक्सनी चांगले रिटर्न दिलेले आहे. ओके, तर हा R V N L stock आहे. सध्या याची जे बाईंग पॉईंट आहे, बाईंग पॉईंटच्या वरती गेलेला आहे तो. ठीक आहे, दोनशे ब्याण्णवच्या आसपास आपण घ्यायला पाहिजे होतं, परंतु तसं झालेलं नाही, तीनशे वीस हा गेलेला आहे. परंतु आणखी एक महत्वाची गोष्ट, तीनशे वीस नंतर तुमची एक लेवल बनती तीनशे पंधरा, तीनशे चौदा, तीनशे दहा पर्यंत जर तुम्ही घेतला तर उत्तम होईल. साडेतीनशे याचं टार्गेट आहे. ओके, हा बाईंग झोनच्या वरती गेला, टेन्शन घेऊ नका, हा शेअर वाढणारच आहे, बजेट नंतर सुद्धा वाढणारच आहे. ओके, हे सगळे शेअर सांगतोय, त्याच्यावर तुमचा अभ्यास पण महत्वाचा आहे, गरजेचा आहे. डायरेक्ट मी सांगतोय म्हणूनच ब्लाइंडली घ्यायचे नाही. मला फक्त तुम्हाला शेअर देणे हा उद्देश नाही, तुम्ही शेअर कसे घ्यायचे हे पण शिकले पाहिजे. दुसरा जो शेअर आहे, दुसरा आहे SAIL, Steel Authority of India Limited. Okay, आणि याच्यात मी दोन पॉईंट दिलेले आहे. दोन पॉईंट असे की हा शेअर सध्या एकशे चौदा रुपयाचा आहे आणि हा याच्या बाईंग झोन जवळ आहे. ओके, बाईंग झोन म्हणजे काय, आता तुम्ही जी सध्या किंमत मिळेल तुम्हाला इथे जवळपास एकशे सोळाची दिसती, इथे जवळपास एकशे वीसची दिसती, एकशे सोळा ते एकशे वीस, एकशे चौदा, एकशे बारा, एकशे बारा पर्यंत तुम्ही हा शेअर घ्या, एकशे दहा पर्यंत घेतला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर याचं जे टार्गेट आहे ते याचं टार्गेट आहे दीडशे रुपये जवळपास. ओके, पुढचा याचा रेजिस्टन्स डायरेक्ट याला दीडशे रुपयाच्या आसपासच मिळणार आहे. समजा तुम्ही एकशे दहा किंवा एकशे पंधराला घेतला तर तुमचं जवळचं टार्गेट एकशे तीस राहणार आहे. हा आहे सेल इंडिया. ओके, त्याच्यानंतर आहे रेक लिमिटेड. रेक लिमिटेड हा सध्या एकदम चांगल्या पॉइंटवर आहे, थोडासा साडेचारशे चारशे साठ रुपयाच्या आसपास आहे, परंतु हा तुम्हाला चारशे पन्नास रुपयाला जरी भेटला तरी तुम्ही उत्तम झोनमध्ये जाता. ओके, आता काय करायचं, इथे दोन झोन टाकलेले आहे ना, जर चारशे पन्नासच्या खाली चारशे चाळीसच्या खाली येऊन इकडे जात असेल तर हा तुमचा बाईंग झोन होईल किती, तीनशे त्र्याण्णव. आणि इथून जर वरती जात असेल तर हा तुमचा बाईंग झोन होईल चारशे चारशे पन्नास. तिथून तुम्हाला जवळपास पुढच्या पन्नास रुपयाची फिक्स गॅरंटी म्हणजे साडेचारशेला जर घेतला तर तुम्हाला पाचशे रुपयापर्यंत हा जाऊ शकतो. त्याच्यानंतर पीएफसी, पीएफसी झोनमध्ये खेळतोय, त्याच्यामुळे अतिशय उत्तम चान्स आहे. उत्तम चान्स कुठे आहे, बाईंग पॉईंट बघा तीनशे सत्तर आणि वरचा पॉईंट बाईंग पॉईंट आहे चारशे वीस. याच्या आसपास तुम्हाला जर भेटला, इथे जर भेटला, इथून वरती वरची डायरेक्शन असेल, वरती भेटत जात असेल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इथून जर वरती जात असेल ना, इथून जर वरती जात असेल तर हा तुमचा बाईंग पॉईंट येतो. या बाईंग पॉईंटची किंमत येते चारशे वीस. इथून जर समजा इथून खाली आला असा आणि इथून वरती जात असेल तर या बाईंग पॉईंटची किंमत येते जवळपास तीनशे ऐंशी रुपयाच्या आसपास. किती येते ती बघू, बाईंग पॉईंटची किंमत येते तीनशे ऐंशी रुपयाच्या आसपास. हो, तीनशे ऐंशी तीनशे सत्तरच्या आसपास ही येत आहे. त्याच्यानंतरचा स्टॉक आहे ऑइल. ऑइल हा जो स्टॉक आहे अतिशय उत्तम स्टॉक आहे. तीनशे शहाण्णव चारशे रुपयापर्यंत त्याचा बाईंग झोन आहे. चारशे वीस ला सध्या गेलेला आहे. जर सेफ साईड खेळायचं असेल, सेफ साईड घ्यायची असेल तर चारशे दहाच्या आसपास तुम्ही बाय करू शकता. सोबतच टार्गेट साडेचारशे चारशे सत्तर पर्यंत आहे. नंतर एस जे व्ही एन एक नंबर स्टॉक आहे, भरपूर जणांच्या पोर्टफोलिओला आहे, भरपूर जणांना मी रिकमेंडेड केलेला आहे, मी स्वतः घेतलेला आहे. ओके, आणि हा स्टॉक तुम्ही जर सध्याची बाईंग पॉईंट पाहिली, बाईंग झोन याचा शंभरच्या आसपास होता, परंतु तुम्ही एकशे एकशे दहाला सध्या आहे, तर तुम्ही एकशे शंभरच्या आसपास याला जर पुन्हा आला तर पुन्हा परचेस करा, नसेल तर मग थोडे थोडे करत ॲव्हरेज करत बाय गाय बाय करा. इरकॉन, इरकॉनला आता एकदम त्यांनी ब्रेकआउट दिलेला आहे. दोनशे अठ्ठावीस हा त्याचा पॉईंट असायला पाहिजे होता, परंतु वरती गेलेला आहे. तो रिव्हर्स येईल, रिव्हर्स येऊ शकतो अडीचशे पर्यंत आणि अडीचशेला याचा चांगला उत्तम बाईंग झोन आहे. मग तुम्ही म्हणाल की दोनशे साठला नको घेऊ का? दोनशे साठ पण उत्तम आहे, परंतु तुम्हाला मग थोड्या वेळ तुमचा पोर्टफोलिओ निगेटिव्ह मध्ये बघावा लागेल. याच्यावर उपाय सांगू, एक पाच शेअर घेऊन ठेवायचे, पाच शेअर घ्यायचे. पाच शेअर घेतल्याने काय फायदा होईल की तुमचा जास्त लॉस होणार नाही आणि दुसरी गोष्ट तुमचं त्याच्यावर लक्ष राहील आणि जेव्हा तो शेअर वाढायला लागेल, जी क्वांटिटी घेतलेली आहे त्याच्या दुप्पट क्वांटिटी घ्यायची. ओके, जेणेकरून काय होईल की तुमचं ॲव्हरेज पण व्यवस्थित राहील आणि तुम्हाला प्रॉफिट पण चांगला मिळेल. त्याच्यानंतर हा शेअर आहे भेल, हा शेअर आहे. हा शेअर त्याच्या वरच्या अमाऊंटला वरच्या लाईनला गेलेला आहे, दोनशे सात रुपयाच्या आसपास, दोनशे दहा रुपयाच्या आसपास याची बाईंग पॉईंट आहे. दोनशे साठ याचं टार्गेट होऊ शकतं. M R P L, okay, M R P L हा जो स्टॉक आहे याने चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. ॲक्च्युली तीन एकशे तेहतीसच्या आसपासच घ्यायला पाहिजे होता, परंतु हा एकशे चौऱ्याहत्तरला गेलेला आहे. रिकमेंडेड करेल तुम्हाला एकशे सत्तरच्या आसपास, एकशे त्रेसष्ट एकशे पासष्टच्या आसपास तुम्ही याला पुन्हा बाय करा. त्याच्यानंतर I O C, I O C तुम्ही ग्राफ बघताय ना, प्रत्येक वेळ प्रत्येक शेअरचा ग्राफ हा वरतीच आहे आणि आपण नाही का डेली टाइम फ्रेममध्ये चेक करतोय. मग याच्यामुळे काय होतं की खटाखट मार्केट वरती जात आहे किंवा त्यावेळेस आपण नाही घेतले, ह्या ह्या धुंदीत राहतोय आणि नंतर घेत नाहीये. ओके, किंवा मार्केट खाली झालं, टेक्निकली खाली दिसतोय, त्याच्यानंतर लक्ष देत नाही. तर असं न होता जर एखादा शेअर पाच शेअर घेऊन ठेवले याचे तर तुम्हाला नीट लक्ष ठेवता येईल. I O C आहे हा तसा जरी घेऊन ठेवला तरी चालतो, कारण की हा डिव्हिडंड देणारा शेअर आहे हा. आणि B P C L, P F C पण डिव्हिडंड देतो, पण I O C आणि बी पी सी एल चांगला तगडा डिव्हिडंड देतं, जेणेकरून आपल्याला डिव्हिडंडमध्येच आपले जास्तीत जास्त पैसे रिकवर होतात. महत्वाचा प्रश्न, टार्गेट लेवल समजल्या का? ओके, टार्गेट लेवल समजले असतील तर होय, मला टार्गेट लेवल समजल्या. तुम्हाला आणखी काही स्टॉक सजेस्ट करायचे असतील पीओसी पीएसयूचे लेवल सहित, टार्गेट सहित किंवा तुम्ही अभ्यास केलेले, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट देऊ शकता. सोबतच तुमचं काही वेगळं टार्गेट असेल किंवा एखाद्या शेअरची माहिती पाहिजे असेल ती पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा सॉरी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकून द्या. सोबतच टेक्निकल अनालिसिससाठी आणि ऑप्शन ट्रेडिंगसाठी मी काही कोर्सेस आणलेले, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कोणाला जर डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे तर हा व्हिडिओ नक्की त्याला पाठवा, माझी लिंक पाठवा, जेणेकरून त्याला मोफत चार कोर्सेस मिळतील, ज्याच्यात Nifty, bank Nifty, option trading सोबतच टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहे. धन्यवाद.